मित्रांनो आमच्या घरालाच काहीतरी झालंय यार, काहीतरी नजर वगैरे लागली असणार आमच्या घराला. घरात आहे ना मित्रांनो लयच अवघड चाललंय यार, एकाच झालं की एकाच, एकाच झालं की एकाच, सगळे प्रॉब्लेमच चालू. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता दहा वाजले, दहा वाजता मी ब्लॉग शूट करू राहिले. आपला ब्लॉग थोडा लेट आला ना, त्याच्यामुळे लेट ब्लॉग शूट करायला चालू केलं. त्याच्यात थोडंसं मित्रांनो कसं आहे, तनुल्याचं दुखत आहे, तिला रात्री ना परत उलट्या झाल्या. आज दवाखान्यात तिला घेऊन जावं लागत यार मित्रांनो, थोडा ताप पण आहे तिला, नॉर्मल नॉर्मल आहे, जास्त नाही. त्याच्यामध्ये इकडं हिंडा ती तनल्या दुखत आहे. चला मित्रांनो नाश्ता करायचा आज. नाव नाव झाली का मग आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ. हा आश्वीला हा थांब का मग. अरे आपण त्या दिवशी नव्हतो गेलो का तिथं? सगळी नाश्ता करून राहिली एकटी, मग आपल्याला भेटतोय का बघू. भेटलं तर खायचं, नाही भेटलं तर मग जायचं.
कांद्याची भाजी देऊ का मेथीची भाजी देऊ का चिकन देऊ?
चिकन दे मला, मेथीची कांद्याचे नको दे. मी आणि तनुच जातो हॉस्पिटलमध्ये. हा कसं काय झोप नाही झोपलं मग वैल घेऊन जाऊ का?
ती झोपली तर जा.
मग तू येणार आहे का?
आता मी कसं येऊ बाई?
तो लेकरू तेव्हा आजारी होता त्यावेळी बरी आली काही काही. आता माझ्या लेकरू आजारी तर लगेच ये नाही का?
ही काय माही नाही का हो?
आता मग ती होतच बाई हे तो तो मा
तर मग माही इथे यावं तर मग कसं
पहा ना मित्रांनो, साखर टाक ना, पहा ना गावात पहा खालवलं बरं त्यांनी. हवाय गप्पा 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 पाहू नाही नाही पाहू. नाश्त्याला मित्रांनो चिकन आहे, सुक्क आहे, बाजरीची भाकर. तल्ल्याचं मित्रांनो ना जास्त ताप वाढलाय परीमध्ये. ते पहा मित्रांनो मोबाईल पाहते, ब्लॉग पाहते, हो ताप नाही मित्रांनो एवढा. दवाखान्यात गेलो ना म्हणजे गोळ्या औषध दिले ना, बरं वाटेल मग तिला नाही का. मम्मीलाच घेऊन जातो मित्रांनो. चला मित्रांनो आमचं आवरलंय, बरं मम्मीचं आवरलंय का नाही काय ना अजून. नाही तू येते ना दवाखान्यात आणि मग ही झोपा ना गाडी. तल्ल्याचा आउटपुट पहा मग मित्रांनो कसं आहे, गुलाबी गुलाबी सारं आहे ना गुलाबी कलर सांगा म्हणजे कोणता म्हणजे?
कलर सांगा कोणता आहे? पिंक.
हा तेच ती पिंक आणि गुलाबी काय वेगळं वेगळं आहे का?
तुम्ही येलो कशी काय म्हणायला लागले होते?
कुठं गेलो म्हणलोय मी?
ये असं केलं ते ये
ये गुलाबी असं म्हणणार होतो मी.
तुम्हाला लय जमत हो.
आजीला आवाज दे ना. चल झोपायचं तुला? गाडी झोपशील आणि मग गाडी कोण धरेन? असं धरेन. चलो पोहोचलो मित्रांनो इथं हॉस्पिटलमध्ये. तर इथं पुढेच बसले पाहिलं का, मागं गेलंच नाही. चल चल नाही आजी का. चला मित्रांनो डॉक्टर आहे का नाही बघा आता. नको बघा चिंचा, आजीच आजारी पडली चिंचा काय म्हणते. झालं आमचं Hospital. सुई वगैरे काही नाही मारले त्याला, औषधं वगैरे दिले उलटीचे तापाचे. आणि चला आता काहीतरी खाऊ मित्रांनो, वडापाव वगैरे खाऊ. हिला पण काहीतरी देऊ, मम्मीला काही वडापाव वगैरे काहीतरी नाश्ता वगैरे मम्मीला देऊ. अननसाचा घेऊ बरं का मस्त. ती दिले रस हेच घेतलाय अननस आहे ना तुमले. ऊसाचा रस प्यायला आलो मित्रांनो मस्त पैकी.
किती जण बसले मित्रांनो इथं पाहिलं वडापाव खायला. आम्ही पण आलोय वडापाव खायला इथं. मम्मी बाहेर आहे पण मम्मीला नाही खायचं. वडापाव देते नाही का ते? देतीन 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 ना बाई, थांब ना. ते बनवून राहिले तुला, ते बघ तिकडे बनवून राहिले ना, माहिती नाही तेव्हा तिथे. तेव्हा मम्मीची दाढ दुखते मित्रांनो, मम्मी गोळ्या घेऊन राहिली इथं. घेतलं का तनुल्याला मित्रांनो? माझा घेतलाय आणि त्याच्यानंतर कोण घेतलाय. अबे <laughs> आता लय भारी ना. वा काय आता, चला आता मित्रांनो डायरेक्ट घरी. चला मित्रांनो घरी पोहोचलोय, चार वाजले. तनुले इथं the mamma हे बाय दोन दोन
तुला जुजू टाकू का? जुजू झोपायचं? चल मग जुजू टाकते तुला.
झोपा हा, थोड्या वेळाने पिऊ. हा काही खाल्लं नाही तुला? काय खायचं का बाब्या? हा
माझी भाकर खातो?
नको, झोपा मग. ती कोल्ड्रिंक सुद्धा नाही पिली यार मित्रांनो, असं फ्रीजमध्ये ठेवा. तिच्या तोंडाला ना मित्रांनो चव नाही, तिला काहीच खाऊशी वाटत नाही. तिला वडापाव वगैरे खाय म्हणलं ते पण नाही खाल्ली तिनं. आता भाजी भाकर खाय म्हणलं तर नको म्हणली, झोपते म्हणली. म्हणलं झोप मग काय, थोड्या वेळ झोपली का मग त्याच्यानंतर थोडं बरं वाटेल तिला. तनुल्याला झोपावले आणि मी झोळत टाकले, मम्मी झोका देते, कारण मी जर गेलो का मला म्हणजे तूच झोका दे, मला बरं काही पाहू नाही देत नाही, कोणते कामही पाहून देत नाही, कोणतं काही करून देत नाही. मला म्हणजे तूच थांब तूच थांब. पिल्लू लहान ते मस्तपैकी खेळते परीपाशी, त्याचं रडगाणं चालूच आहे मित्रांनो. मित्रांनो आमच्या घरालाच काहीतरी झालंय यार, काहीतरी नजर वगैरे लागली असणार आहे आमच्या घराला. माझ्या या गोष्टी विश्वास नाही, सारखं सारखं नको नुसतं काही ना काही काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम होतच राहते घरात. त्याच्यामुळे मला वाटायला लागले आता यार खरंच काहीतरी झालं असं प्रॉब्लेम घरात. घराची काहीतरी शांती बिंती घालायला लागली मित्रांनो. नवीन घर झालं आपण त्यावेळी शांती नव्हती घातली, काहीच नव्हतं केलं ना, खरंच काहीतरी कळायला पाहिजे यार मित्रांनो. जागरण गोंधळ वगैरे म्हणते लय दिवसापासून पप्पा ते म्हणते जागरण गोंधळ जागरण गोंधळ, ते एक करायला पाहिजे घरात आहे ना मित्रांनो. लयच अवघड चाललंय यार, एकाच झालं की एकाच एकाच झालं की एकाच सगळे प्रॉब्लेमच चालू. माहिती डायरेक्ट अक्कलच बंद झाली यार मित्रांनो, काय करावं काय नाही करावं कठीण होऊन जाते. दवाखाने म्हटले ना डायरेक्ट तुम्हाला सांगतो फार अवघडच आहे परिस्थितीच अवघड. तनुल्याचं आता पिल्लूचं तर काय एवढं नाही, पिल्लूला पहिल्यांदा दवाखाना दिलेला आणायला, पण तनुल्याला जर दवाखाना जर करायचं म्हटलं मित्रांनो, तिचा दवाखाना लय अवघड आहे. डायरेक्ट उलट्या, त्याच्यानंतर ताप, त्याच्यानंतर लगेच तिचं असं चालू होतं. मागच्या वर्षी तसंच झालं होतं. त्याच्यानंतर तिला डायरेक्ट तुम्ही बघितलंच, डायरेक्ट ते सलाईन लावावं लागले होते. जे नवीन असतील त्यांनी नसेल बघितलं, पण जे पहिल्यापासून मला कंटिन्यू बघताना त्यांनी बघितलं तिचं Hospital कसं राहते. अरे पाय असे दुखू राहिले यार मित्रांनो, असं वाटत मी दाबाव पाय असं. मी संध्याकाळी मित्रांनो कामावर गेलो ना, मी असं एकटाच पाय दाबतो यार, खरंच लय दुखत आहे, लय भारी वाटत होतं दाबल्यावर यार मित्रांनो, लय भारी. बघू पुढं काय होतंय काय आता ब्लॉगमध्ये, काही होतंय आपल्या ब्लॉगमध्ये मित्रांनो, पर काही पण असं काहीतरी असं खद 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 हसणं असं काही नाही होत, नुसतं रडायचंच होते, नुसतं रडणं मागं लागलंय. बरं चला ठीक आहे, जाऊ दे, चालूच राहतं, सुधरेल कधीतरी आपलं आयुष्य. तुमचा सपोर्ट आहे म्हणल्यानंतर मी घाबरत नाही मित्रांनो.
कैसे दिखते?
अरे मुंगा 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 बाळा
त्यांना औषध बाजू राहिले मित्रांनो एवढे.
बाबा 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 बाबा
इकडे औषध घेतले, ती नाटकं करून राहिले आता. खतरनाक आहे मित्रांनो तन्वी, डायरेक्ट औषध अशी पटापट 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 पिऊन टाकेल डायरेक्ट, डेंजर ती. हा ना मित्रांनो, खरंच बरं का मित्रांनो, त्या बाय एक नंबर पाट एकदम एकदम सांगतो, अशी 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 गटकन पिऊन घेते डायरेक्ट, लय खतरनाक आहे ती.
डेंजर.
तिचा नादच नाही करायचं. आता हे एक औषध द्यायचं आहे, पण हे जेवणाच्या आधी द्यायचं होतं, बट तिनं जेवण केलंय, भात वगैरे खाल्ला तिनं मस्त, त्याच्यामुळे मग आता हे नाही द्यायचं. ते औषध पाहिलं तिनं कुठे फेकून दिलं, या बाई इकडे फेकून दिलं, मला म्हणजे नको बाजू मला. आणि आपलं छोटं झोपलं इथं झोळीत मस्त. आता वाजले मित्रांनो पावणे आठ, आयुष्यपत पावणे आठ. आणि मित्रांनो मला जेवायचं आहे अजून, मग निघायचं आहे. चला आजकाल मला ना कामावर जायला उशीर होऊ राहिला यार मित्रांनो, पटकन आवरतो आणि निघतो. तू जेवला? मला जेवायचं आहे. हा ते काय होईल जेवायला? चला मित्रांनो जेवण करू. जेवायला मस्त पैकी बोंबील भाजी, त्याच्यानंतर भाती, खिचडी भाती आणि बाजरीची भाकर. चला मित्रांनो आठ वाजले कंप्लीट, जेवण वगैरे झाले आणि तुला औषध वगैरे पण पाजले. तिला आता थोडंसं बेटर वाटत आहे मित्रांनो. आता मी कामाला निघलो मित्रांनो, कामाचा गेटअप वगैरे झाला. तर चला आता आपला ब्लॉग आता इथेच एंड करू. उद्या बघू तिला कसं वाटतंय. बरं वाटलं तर ठीक आहे यार मित्रांनो, कारण नाही बरं वाटलं तर मग पुन्हा मग दवाखान्यात न्यावं लागते, असंच होते सर. आमच्या घराला तर काय मित्रांनो कोणतरी काहीतरी केलंच, जाऊ दे आता काय काय झाले काय माहीत नाही. घराला घराला नुसतं प्रॉब्लेम प्रॉब्लेमच घेरले यार मित्रांनो. ठीक आहे बघू कधी ना कधी काहीतरी होऊ शकतं. तुमचा सपोर्ट असला तर मला काहीच भीती नाही मित्रांनो, फक्त तुम्ही सपोर्ट करा. तर चला आता मित्रांनो आपला ब्लॉग आता इथेच एंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल आहे चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. ते बाळ पाय ना कसं पाहते, कसं पाहते, कसं पाहते. <laughs>